दावोसमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेल्या उद्योगपतींच्या करारावर शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊतांनी जोरदार निशाणा साधलाय. दावोसमध्ये परदेशी गुंतवणूक आणायला गेले, मात्र फडणवीसांनी लोणची, मसालेवाले, उद- उदबत्तीवाल्यांसोबत करार केलेत. गुंतवणूक करार करणारे महाराष्ट्रातले उद्योगपती यांच्याशी करार करायचा होता तर दावोसला जायची काय गरज, असा सवाल संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांना केलाय.
परदेशी गुंतवणूक आणायला गेले आणि करार कोणाशी करतायत? तर बेडेकर लोणचे, कुबल लोणचे, ठाकूर लोणचे, बरं का, अमुक अमुक मसालेवाले, उदबत्तीवाले मुंबईतले, म्हणजे त्यांच्याशी करार करताना दिसतात. दावोसला जाऊन करार कोणाशी केला पाहिजे? एलन मस्क केला पाहिजे, कोण आहे तो मस्क, किंवा अशा ज्या जगातल्या जागतिक कंपन्या आहेत सगळ्या, हा, ज्यांची नावं आम्हाला माहीत नाहीत, या मराठी माणसाला, आमच्या सामान्य माणसाला, की आम्हाला जरा हृदय भरून येईल, अरे बापरे बापरे बापरे, असं करू आम्ही काहीतरी. इतकी मोठी कंपनी भारतामध्ये, त्या ऍपल कंपनीचा प्रोजेक्ट आला, हा सॅमसंगचा प्रोजेक्ट आला, असे काहीतरी नावं घ्या ना. तिथे कोट बीट घालून आणि शर्टाला फुल लावून जिंदाल, अंबानी, कल्याणी यांच्याशी कसले करार करता? अहो, महाराष्ट्रातले लोक आहेत ते सगळे. काय कोणाला फसवताय तुम्ही? हे करार महाराष्ट्रात व्हायचे असतात, आपल्या वर्षा बंगल्यावर होऊ, होऊ शकतात, नाशिकला होऊ शकतात, संभाजीनगरला होऊ शकतात. त्यासाठी दावोसला जाऊन तुम्ही कशाला काय करताय, काय ते काय करताय ते मी लवकरच सांगेन तिथे जाऊन.